बरं, विषय सुरू करण्यापूर्वी ऐन दिवाळीत एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाचा आदेश काढलेला आहे. मध्यवर्ती कार्यालयाकडून हा आदेश आलेला आहे, एका पत्राद्वारे हा आदेश आलेला आहे. तो नेमका आदेश काय आहे हे मी तुम्हाला आधी सांगतो. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा आदेश काढलाय. तसं पत्र आहे, त्यामध्ये म्हटलंय की सर्व निवडणुका पार पडेपर्यंत स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातच राहायचंय. काही अपरिहार्य कारणास्तव कार्यक्षेत्राबाहेर जर जायचं असल्यास त्याबाबत मध्यवर्ती कार्यालयास माहिती देणं अनिवार्य असेल. तसेच मध्यवर्ती कार्यालयाकडून कुणाला त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरची जबाबदारी जर सोपवली असेल तर त्या सूचनेचे तंतोतंत पालन देखील करायचं आहे. आता हे सगळे आदेश शाखा प्रमुखांपर्यंत लागू होणार आहेत. शाखा प्रमुखांनी देखील याचं पालन करायचं आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. एकूण आता हा आदेश ज्याप्रमाणे ऐन दिवाळीत आलाय त्यानुसार एकनाथ शिंदे आगामी निवडणुकीची तयारी आत्तापासूनच सुरू करतायत आणि त्यांनी ती करावयाची सुरुवात देखील केलेली आहे हे आता स्पष्ट दिसून येत आहे. कुणीच कुणाच्या कार्यक्षेत्राबाहेर जायचं नाही असे स्पष्ट आदेश आहेत. मात्र यात सगळ्यात जास्त लक्ष वेधणारी कोणत्या घटना घडत असतील तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते हे भाजपवर महायुतीवरतीच घसरतायत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका करतायत. या टीकांमुळे एकनाथ शिंदे यांची नेमकी निवडणुकीसाठी काय स्ट्रॅटर्जी आहे असा प्रश्न आता सर्वांना पडलाय. आता ज्याप्रमाणे त्यांच्याच पक्षातील नेते हे महायुतीमध्येच नेत्यांवरती टीका करतायत त्यानुसार हीच का ती स्ट्रॅटर्जी असा देखील मग प्रश्न होतोच, शंका तशी देखील उपस्थित राहते. नेमकं काय काय घडतंय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. याला काय पार्श्वभूमी आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, विषय ताजा असल्याने आपण पुण्यापासूनच सुरू करूया. सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर भाजपच्या नेत्यांना पुण्यात सारखे टार्गेट करतायत. पुण्यामध्ये आता रवींद्र धंगेकरांचं कार्यक्षेत्र हे पुणे आहे, त्यामुळे तिकडेच जे महत्वाचे जे त्यांचे नेते आहेत, भाजपचे महायुतीतील नेते आहेत, त्यांना ते म्हणतायत. अगोदर निलेश घायवळ प्रकरणावरून चंद्रकांत पाटलांना ते टार्गेट करत होते, त्याचा व्हिडिओ आम्ही वेगळा केलाच आहे. या टार्गेट करण्यामागे नेमकं काय कारण होतं ते त्यामध्ये सांगितलेलं आहे. आता यानंतर ज्याप्रमाणे ते एकनाथ शिंदे यांना, एकनाथ शिंदे माफ करा, चंद्रकांत पाटील यांना ज्याप्रमाणे ते घेरत होते, त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी धंगेकर यांना तंबी देखील दिलेली की महायुतीत दंगा नको म्हणून ते त्यांना भेटलेले. मात्र तरी देखील धंगेकर काही ऐकले नाही आणि आता पुन्हा मुरलीधर मोहोळ यांच्यावर त्यांनी एका जमीन घोटाळ्यावरून हल्लाबोल केलेला आहे.
आता हे प्रकरण देखील आम्ही कालच सांगितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला शेवटी सजेस्ट होईल, तो देखील तुम्ही नक्की बघा. आता या प्रकरणानंतर जसं धंगेकर भाजपच्या नेत्यांना टार्गेट करू लागले तसं ते अजून चर्चेत आले आणि आज चक्क त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा एक बॅनर जो आहे तो हटवलेला आहे. त्याचा उल्लेख जो आहे तो बॅकग्राऊंड जो बॅनर असतो, आपल्या प्रोफाईलच्या मागे जो आडवा मोठा बॅनर असतो, तिथून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उल्लेख सगळा काही हटवून टाकलेला आहे. फक्त आणि फक्त सत्यमेव जयते आणि पुणेकर फर्स्ट नावाचा बॅनर तिथे त्यांनी लावलेला आहे. आता त्यांच्या या भूमिकेमुळे पुण्यात स्थानिक पातळीवरती भाजपशी जोरदार वैर सुरू आहे. महायुतीने आगामी पालिका निवडणुकीबाबत एक स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की स्थानिक पातळीवर आपल्या आपल्या नेत्यांनी महायुतीमधून निवडणूक लढायची की नाही हे तुम्ही तुम्ही ठरवा, तुमच्या कार्यक्षेत्रात आहात तुम्ही ठरवा काय करायचंय. आता त्यातच पुण्यात धंगेकर जे शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत त्यांनी घेतलेला हा वैर, जो भाजपच्या नेत्यांबरोबर हा वैर आहे, तो वैर ऐन दिवाळीत शिंदेंचा एक टाइम बॉम्ब म्हणून काम करायला लागलाय का? म्हणजे धंगेकर हे स्वतः आता एकनाथ शिंदे यांचा एक टाइम बॉम्ब म्हणून जो वेळेवरती त्यावरती अटॅक करत राहील, त्या गोष्टींवरती टार्गेट करत राहील, अशा प्रकारे काम करू लागलाय का? ऐन निवडणुकीत तो भाजपवर मग नंतर फुटू शकतो का? हा प्रश्न आता निर्माण होतोय. आता आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये अशा टॅक्टिक्स जर वापरल्या गेल्या तर राजकीय विश्लेषक म्हणतात की अशा टॅक्टिक्स जर वापरल्या गेल्या तर आपोआपच वैर निर्माण होतं, मग तिकडे युती करायची की नाही याचे देखील एक वातावरण तयार होतं आणि त्या वातावरणात मग निर्णय घेतला जातो. आता धंगेकर तसं वातावरण निर्माण करतायत का हा प्रश्न म्हणून राजकीय विश्लेषक देखील निर्माण करतात. आता हे झालं पुण्याचं. याशिवाय ठाण्यात एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजपपेक्षा ताकदवान असल्याने ठाण्यात युती करायची की नाही याची सर्वस्व जबाबदारी एकनाथ शिंदे यांच्याकडेच असणार आहे. आता नक्कीच आपल्याला माहिती आहे एकनाथ शिंदे यांची ठाण्यात किती ताकद आहे, त्यामुळे मग इथे युती करून फायदा होणार का हे बघण्यासारखं असेल. नरेश म्हस्के जे स्पेशली शिवसेनेचे ठाण्याचं राजकारण बघतात म्हस्के, त्यांनी मागच्या बैठकीत महत्वाची भूमिका घेतली होती. त्यांनी पदाधिकाऱ्यांबरोबर कार्यकर्त्यांबरोबर बैठक ही एक घेतलेली ठाण्याच्या आनंद जो क्षेत्र आहे त्यामध्ये त्यांनी ही बैठक घेतली होती. नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत झालेल्या या शिवसेनेच्या बैठकीत पक्षाचे नगरसेवक आणि पदाधिकारी हे स्वबळावरती ठाणे मनपा लढवण्याची मागणी करत होते. शिवाय या बैठकीत भाजपबाबत पदाधिकाऱ्यांकडून नाराजीचा सूर देखील उमटला. शिवसेना करत असलेल्या विकास कामात भाजप पदाधिकाऱ्यांचे अडथळे येत असल्याची तक्रार करण्यात आली होती म्हस्के यांच्यासमोर.
त्यावर खासदार म्हस्केंनी नगरसेवक पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचाही प्रयत्न केला, पण नाराजी कायम आहे असंच दिसतंय. आता ज्याप्रमाणे गणेश नाईक आणि शिवसेना शिंदे गटाचं वैर सुरू आहे, ठाण्यामध्ये जे वैर सुरू आहे त्यानुसार इकडे देखील शिंदेंचा टाइम बॉम्ब म्हणून नरेश म्हस्के आपल्याला महत्वपूर्ण निर्णय घेताना दिसू शकतात. म्हणजे शिवसेना शिंदे गटाचा टाइम बॉम्ब म्हणून त्यांचंच नाव चर्चेत आहे आणि सोबत आता युती करायची की नाही हे शिंदेच्या हातात असणार आहे. तसेच कल्याण डोंबिवलीमध्ये देखील ठाण्यासारखंच आहे. सध्या श्रीकांत शिंदे महत्वपूर्ण निर्णय घेत असतात, तिकडे तिकडे त्यांचं लक्ष असतं. कल्याण हा त्यांचा मतदारसंघ असल्याने तिकडे युती करायची की नाही हा निर्णय ते घेतीलच श्रीकांत शिंदे देखील. मात्र ज्याप्रमाणे शिंदेच्या शिवसेनेची ताकद तिकडे देखील आहे त्यानुसार त्यांच्या स्वतःच्या पदाधिकाऱ्यांना युतीत लढाई करताना जर जागा मिळाल्या नाही, एकनाथ शिंदे यांच्याच कार्यकर्त्यांना जर युतीत लढताना जागा मिळाल्या नाही तर ते नाराज झाले तर ते त्यांना परवडणारा नाहीये, स्वतःच्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला देखील परवडणारा नाहीये. त्यामुळे इकडे देखील याच प्रकारे एक चित्र आहे जसं ठाण्यात आहे. नवी मुंबईत गणेश नाईक तर भाजपकडून स्वबळाची मागणी धरूनच आहेत. त्यांना एकनाथ शिंदेसोबत तिकडे देखील युती करायची नाहीये गणेश नाईकांना. गणेश नाईक मध्ये जर आपण पाहिलं तर ते ठाण्यामध्ये जनता दरबार घेत होते. नवी मुंबईमध्ये जर एकनाथ शिंदे यांचं लक्ष असणार आहे तर ठाण्यामध्ये ते हस्तक्षेप करत होते. आता पालघरमध्ये गणेश नाईक हे पालकमंत्री पद तिकडचं आहे त्यांचं आणि ते नवी मुंबईत आणि ठाण्यामध्ये जर अशा प्रकारची ढवळाढवळ करत असतील तर एकनाथ शिंदे यांचे स्थानिक नेते तेव्हा संतापत होते, त्यांच्यावरती टीका करत होते की तुमचं पालकमंत्री पद हे पालघरचं आहे, मग तुम्ही इकडे असे आदेश वगैरे जनता दरबार घेऊन देत जाऊ नका. त्यामुळे जे स्थानिक एक अधिकारी असतात त्यांना कुठेतरी वेठीस धरलं जातं, त्यामुळे अशा प्रकारची एक तक्रार देखील केली जात होती महायुतीमध्येच. त्यामुळे इकडे देखील नरेश म्हस्के आणि एकनाथ शिंदे हेच जातीने लक्ष देऊन आहेत आणि म्हणजे नवी मुंबईमध्ये तिकडे देखील नरेश म्हस्के आणि एकनाथ शिंदे हेच जातीने लक्ष देऊन आहेत. त्यामुळे आता या सगळ्यात दिवाळीत सुरुवातीला जे मी तुम्हाला आदेश सांगितला की कुणीच आपलं कार्यक्षेत्र सोडू नका, त्यानंतर एकनाथ शिंदे बहुतेक आपल्या आपल्या नेत्यांना आता जबाबदाऱ्या देणार आहेत एवढं मात्र नक्की दिसतंय. यात अजून कोणकोणते महत्वपूर्ण नेते महायुतीच्या आणि विरोधकांच्या एक विरोधात एकनाथ शिंदे एक टाइम बॉम्ब म्हणून सेट करतायत, म्हणजे महायुतीच्या विरोधात देखील आणि जे मवियामधील विरोधक आहेत त्यांच्या विरोधात देखील एकनाथ शिंदे टाइम बॉम्ब म्हणून कुणाला सेट करतायत हे बघण्यासारखं असेल. बाकी विषय राहिला मुंबईचा, तर इकडे महायुती एकत्रच लढेल असं सारखं सारखं महायुतीच्या नेत्यांकडून म्हटलं जात आहे. बाकी अंबरनाथ बदलापूरमध्ये अटीतटीची लढत होणार असल्याचं म्हटलं जात आहे. या मुख्य लढतीत भाजपकडून मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे भाजपच्या पक्षाचे मार्गदर्शन आणि प्रतिनिधित्व करताना दिसतील भाजपच्या पक्षाचे आणि आपल्याला तिकडे ते पाहायला मिळतील. तर त्याच क्षेत्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून कुळगाव बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे त्यांच्या पक्षासाठी आगामी निवडणुकीचे मार्गदर्शन आणि प्रतिनिधित्व करताना आपल्याला बदलापूर कुळगावमध्ये पाहायला मिळू शकतात. हे मी तुम्हाला आता बदलापूर आणि कुळगावच्या एक महानगरपालिका नगरपालिका जी आहे त्याच्या एक कार्यक्षेत्रामध्ये कोण कोण पाहायला मिळू शकतं हे सांगतोय. इकडे देखील एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महायुतीच्या अजितदादांच्या पक्षाने आणि भाजपने बाहेर ठेवलेलं आहे. म्हणजे महायुतीमधलेच जे दोन पक्ष आहेत, दादा आणि देवेंद्र फडणवीस यांची शिवसेनेचे जे यांच्या भाजपाचे जे एक महायुती म्हणून काम करतं, त्या दोघांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, असे स्थानिक नेते जे आहेत तिथले असे तक्रार करतायत किंवा अशा प्रकारचं एक वातावरण असल्याचं देखील स्थानिक नेते म्हणतायत बदलापूर कुळगावमध्ये. इकडे शिंदेची शिवसेना मग एकटीच लढू शकते. बाकी या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या महापालिकांबद्दल माहिती ऐकायला आवडेल जिकडे एकनाथ शिंदे हे त्यांचा त्यांचा एक कार्यक्षेत्र एक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत किंवा तिकडे त्यांचा एक महत्वाचा नेता जो आहे तो नेमून देण्याचा प्रयत्न करतायत, ते कुठे असू शकतं हे जर तुम्हाला अजून माहिती पूर्ण ऐकण्यासाठी आवडणार असेल तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्या कार्यक्षेत्राचं देखील आम्ही माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.